The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
साहेब माझा लय लय गुणी, गोरगरिबाला येतो धावूनी. साहेब माझा लय लय गुणी, गोरगरिबाला येतो धावूनी. माझ्या साहेबाची जोड करायची बाई नाही, माझ्या साहेबाची जोड करायची नाही, माझ्या साहेबाची जोड करायची नाही. संकटाला येतो धावून, गोरगरिबाला आधार देतो, गोरगरिबाला आधार देतो. साहेब लय गुणी, माझ्या साहेबाचा नाद करायचा नाही, माझ्या साहेबाचा नाद करायचा नाही, माझ्या साहेबाचा नाद करायचा नाही.
तुम्ही पाठीशी असल्याने कोणी नाद करत नाही माझा.
आपले नेते दैवत आदरणीय विश्वजित कदम साहेब हे आपल्या पूर परिस्थितीच्या संकट आपत्ती काळानिमित्त सर्व गावातील प्रमुख आणि अडचणीत असणाऱ्या लोकांच्या भेटीसाठी आलेले आहेत. तरी आम्ही पहिल्यांदा साठेनगर, पंचशीलनगर आणि साखरवाडी यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्यांच्या या भेटीसाठी त्यांच्या पाठीमागे एक फार मोठी परंपरा आहे, ती म्हणजे डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, गावचे नेते आदरणीय बाळासाहेब काका पाटील, आनंदराव भाऊ यांच्या विचाराने, त्यांच्या विचाराचे पालन करणारे नेते आपल्याबरोबर सोबत आहेत आणि त्यांचं नेतृत्व आपण खरोखर प्रामाणिकपणानं आपण त्यांचं जोपासतोय. आणि या पुराची परिस्थिती जर खरोखर आपल्यावर जर संकटाची मात केली असेल तर बाळासाहेब कदमाने केली. ती कशी केली? कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची मैत्रित्वाचे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे आहेत आणि ह्यांचा निरोप ज्या वेळेला जाईल त्यावेळेला अलमट्टी धरण हे खाली रिकामं केलं जातं. आणि त्यांच्यासाठी आपण आता या लोकसभेला जसं विशालदादांना मतदान आपण केलं होतं, किती ऐंशी पंच्याऐंशी टक्के केले, आता शंभर टक्के मतदान हे बाळासाहेबांच्या पाठीमागं असणार आहे, अशी मी या वडिलांच्या
आज आमच्या पलूस कडेगावचे आमदार आदरणीय विश्वजितजी कदम साहेब, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र शासन, सध्या कृष्णेच्या पाण्याची जी पूरस्थिती निर्माण झालेली आहे त्या पूरस्थितीच्या संदर्भामध्ये आज संपूर्ण भिलवडी परिसरामध्ये आदरणीय विश्वजित कदम साहेबांनी भेट दिली. पहिल्यांदा सेकंडरी हायस्कूल भिलवडी या ठिकाणी स्थलांतरित केलेल्या सर्व माता भगिनींची भेट घेऊन त्यांना दिलासा दिला त्यानंतर साखरवाडीतल्या सर्व मंडळींची भेट घेऊन त्यांना दिलासा दिला की भीतीचं काही कारण नाही, मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तसंच पंचशील नगर असेल, साठेनगर असेल, इथल्या सर्व ग्रामस्थांची अतिशय आस्थेवाईकपणे विचारपूस करून सगळ्या अडचणींची त्यांच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या संभाव्य महापुराच्या धोक्यापासून कसलीही चिंता करू नका असा त्यांना धीर दिला. आदरणीय बाळासाहेबांनी सर्व अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांच्या पर्यंतच्या औषधाची, दवाखान्याची, नाश्ता, चहा, पाणी, जेवण व्यवस्थित मिळतंय का ह्या सर्व गोष्टीची त्यांनी इतंभूत चर्चा केली. सर्व नागरिकांनी त्यांच्याबद्दल अतिशय समाधान व्यक्त केलं आणि अगदी अडचणीच्या काळामध्ये धावून येणार आमचं हे नेतृत्व आज खऱ्या अर्थानं या संपूर्ण परिसराला भेट देऊन ह्या सगळ्या परिसरातल्या पूरग्रस्त बाधितांच्याशी चर्चा करून त्यांना एक अतिशय महत्त्वपूर्ण दिलासा दिला. मी सांगली जिल्हा काँग्रेसचा सरचिटणीस या नात्यानं मी आपणा सर्वांना हे सगळं आपल्यासमोर मांडावं या उद्देशानं या ठिकाणी मी बोलतोय. अशाच पद्धतीनं जरी पुढं संभाव्य धोका निर्माण झाला तर आमचे नेते विश्वजित कदम साहेब आमच्या सगळ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहेत, याबद्दल सगळेच माता भगिनी निश्चिंत आहेत. या प्रसंगामध्ये आमच्या गावचे आदरणीय नेते संग्रामदादा पाटील, माजी सर उपसरपंच चंद्रकांत पाटील, बाळासाहेब अण्णा मोरे, बाळासाहेब मोहिते, बाबासाहेब तात्या, त्याचबरोबर सर्व माजी सरपंच पांडुरंग टकले, सर्व पत्रकार बंधू अभिजितजी रांजणे असतील, पंकज गाडे असतील, तोडकर साहेब असतील, सगळेच घनश्याम मोरे असतील, या सगळ्या पत्रकारांनी सुद्धा त्यामध्ये सहभाग घेतला. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अजून कुणाचं नाव राहिला, सगळी ग्रामपंचायत आमची होती, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित होती आणि या सगळ्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण पाहणी दौरा आदरणीय विश्वजित कदमांनी पार पाडला.
पण जनशक्ती तर पण आमचं म्हटलं.
जनशक्ती आपल्या क्या बात आहे. नाही, कृष्णा नदी काठ असणाऱ्या पलूस तालुक्यातील भिलवडी गावामध्ये आज मी आणि भिलवडी गावातील सर्व कार्यकर्ते इथे आहेत, प्रशासनाचे अधिकारी आहेत. सन दोन हजार एकोणीस आणि एकवीसला जो पूर आलेला होता त्या पुरासारखा हा पूर नसणार आहे अशा मी धीर देण्याकरता, लोकांना भेटण्याकरता इथं आलेलो आहे. आणि कोयनेमध्येही कालपासून पाऊस जरा कमी झालेला आहे, आपल्या सांगली जिल्ह्यातही पाऊस जरा कमी झालेला आहे, तरीसुद्धा लोकांनी काळजी घ्यायला पाहिजे, सतर्क राहायला पाहिजे, प्रशासनाच्या सूचना ऐकल्या पाहिजे आणि या बाबतीत सगळ्या सूचना आम्ही प्रशासनाला दिलेल्या आहेत. कार्यकर्ते अत्यंत चांगलं काम करतायत, लोकही सहकार्य करतायत, याचा मनापासून मला या ठिकाणी समाधान आहे. ठीक आहे.
बाळा धन्यवाद.